लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागावाटपांचा तिढा कायम आहे. अशात Shirur Loksabha मतदारसंघाच्या जागेवरून महायुतीमध्ये अंतर्गत वाद सुरू आहे. शरद पवार गटाचे उमेदवार आणि विद्यमान खासदार अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये Ajit Pawar आपला उमेदवार उतरवणार यावर ठाम आहेत. कोल्हेंच्या पराभवासाठी Ajit Pawar तयारीला देखील लागलेत. मतदारसंघांमध्ये त्यांनी सभांचा धडाका देखील सुरू केलाय. पण दादांचा उमेदवार नेमका कोण असेल यावर अजून काही नाव डिक्लेअर झालेलं नाही. पण यात शिंदेंच्या शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील हे मात्र लोकसभेसाठी कसून कामाला लागलेत. त्यांच्या मतदारसंघात लागलेले पोस्टर, कार्यक्रमांचा त्यांनी लावलेला धडाका आणि माध्यमांसमोर आपल्याला खासदारकी लढवायची आहे ही बोलून दाखवलेली स्पष्ट इच्छा कोणापासूनही लपून राहिलेली नाही. एवढंच नाही, महायुतीमध्ये जर Shirur Loksabha मतदारसंघ हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे गेला तर आढळराव पाटील हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील अशीही चर्चा सुरू आहे. अशा तर सगळ्यांच्या भुवया उंचावल्या त्या या फोटोजनं. आढळराव पाटलांनी आपले कट्टर राजकीय वैरी असलेले दिलीप मोहिते पाटील यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी फोटो सेशन झालं, चहापाणी झालं, त्यामुळे चर्चांना आणखीन उधाण आले. आता दिलीप मोहिते पाटील हे Ajit Pawar गटाचे आमदार आहेत आणि ही भेट लोकसभेच्या पार्श्वभूमीवर होती हे काय बोलून सांगायची गरज नाही. या दोन्ही पाटलांमधलं राजकीय वैर हे अख्ख्या तालुक्यामध्ये फेमस आहे. त्यामुळे आता निवडणुकीच्या आणि महायुतीच्या पार्श्वभूमीवर दोघांमधलं राजकीय वैर मिटणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.